महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या. सातपूर प्रभाग सव्वीसमध्ये पाणी टंचाई, महिलांसाठी पाण्याची वणवण. सातपूर परिसरातील चुंचाळे शिवार प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये पाणी टंचाईची समस्या तीव्र झाली असून नागरिकांचे दैनंदिन जगणे कठीण झाले आहे. रस्त्यांची दयनीय अवस्था आणि त्यात भर म्हणजे अनियमित पाणी पुरवठा, त्यामुळे महिलांना घरगुती कामांसाठी पाण्यासाठी दररोज भटकंती करावी लागत असल्याचे उघड झाले. या वाढत्या समस्येबाबत त्रस्त महिलांनी सह्याद्री शिवस्वराज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष संदीप तांबे यांची नुकतीच भेट घेतली. महिलांनी आपल्या अडचणी मांडत प्रशासनाच्या दुर्लक्षाबद्दल नाराजी व्यक्त केली. यावेळी संदीप तांबे यांनी प्रशासनाला धारेवर धरत तीव्र शब्दात निष्काळजीपणाचा आरोप केला. नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यात प्रशासन अपयशी ठरत आहे. पाणी टंचाईसारख्या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष असह्य आहे, असे ते म्हणाले. तसेच नागरिकांच्या समस्या तात्काळ मार्गी लागल्या नाहीत तर प्रभागातील महिलांना घेऊन महानगरपालिका कार्यालयात थेट धडक देण्याचा इशाराही त्यांनी केलाय. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने तातडीने प्रभावी उपाययोजना करून पाणीपुरवठा सुरळीत करावा, रस्त्यांची दुरुस्ती करावी आणि दैनंदिन त्रासातून मुक्त करावे अशी मागणी केली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सातपूर.
उद्या पाणी येईल, परवा येईल असं सांगता.
या मागे काही षडयंत्र रचलेलं आहे की जाणून बुजून या नागरिकांना वेठीस धरायचं की काय, याचाही सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे.
आम्हाला त्रास द्यायचा.
कारण आपण काहीतरी आंदोलन केलं, मागणी केली, अधिकाऱ्यांना फॉलो घेतलं, पेपरला न्यूज पत्रकामध्ये बातम्या आल्या की दोन तीन दिवस पाणी येतं. जर आपण यंत्रणेत बिघाड म्हणायचं आहे तर त्यावेळेस पाणी येतं आणि नंतर परत ते पाणी निघून जातं.
मग यंत्रणा सुधारायला पाहिजे ना.
मग हा कोण नेमकं कोणी जाणून बुजून खोडसळपणा करतंय की या नागरिकांना वेठीस धरून कोणाचं तरी महत्त्व वाढवायचं काम चाललंय, याचाही शोध घेतला पाहिजे.
ते सेंट्रल जेलमध्ये टॉर्चर करतात तसं इथं पाण्यामुळे टॉर्चर होत आहे. नाव काय? आशीर्वाद नगर.
आशीर्वाद नगर भगवंतांनी जसं आशीर्वाद पडला दिलेला आहे.
आशीर्वाद नगर सारखं काय इथं काहीच नाहीये.
आशीर्वाद दिलेला आहे जसं काही भगवंतानी पाणी न मिळो तुम्हाला असं.
टॉर्चरच होत आहे पाण्यामुळे, खरंच टॉर्चर होत आहे ना. समजा आपण कुठेही बाहेर गेलो, प्रश्न फक्त पाण्याचा उभा राहतो आधी.
पाण्याचा उभा राहतो,
आधी पाणी भरावं लागेल तेव्हा
आणि आमच्या बोरिंग नाहीये की चला आपण बोरमुळे घेऊ शकतो आणि भरू शकतो, असा काही विषय नाहीये.
रस्त्याचा उभा राहतो. आणि एवढ्या एवढ्या जागेवर बोर कुठं
मग
पाण्यासाठी कुठं चा-
करणार आहे, काय कुठं करणार बरं सांगा
विचार
निघताच येत नाही आम्हाला.
तुम्ही.
नाही करत, बोर मारली म्हणजे ते पाण्याच्या.
अजिबात येत नाही, रस्ते नाही, काहीच नाही, नुसतं एकदम गरीब तोंड करून राहावं लागतं आम्हाला.
रस्ते पाणी पाहिजे आम्हाला बर का.
काहीच उपयोग नाही आमचा.
रस्ते पाणी आम्ही एकदा ऑफिसला बी जाऊन आलो, पण ते लोक म्हणतात आठ दिवसात येऊ, दहा दिवसात येऊ.
खूप काही महिन्यापासूनच त्रास आहे.
त्यांचे आठ नऊ महिने होऊन गेले, पण अजून आलेच नाही ते रस्त्यासाठी.
पाणी नाही, रस्ते नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच उपयोग नाही इथे राहून.
इथे गाडी घोडी पडून जाते, पण ते लोक काही बघायला येत नाही
परत होतं
गाड्या पडून जाता,
आमचे रस्ते, आणि पाणी पण नाहीये.
दोन तीन दिवस पाणी चांगलं देतात, परत जे तेच नाटक आहे त्यांचे.
मग
कायमचं नाटक आहे.
पाण्याचंच फक्त खूप प्रश्न आहे आम्हाला पाण्याचा.
आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल, पाणी येत नाही, वाट पाहून पाहून थकून जातो.
तर वाट पाहायची आम्ही.
शेवटी दिवस असाच निघून जातो आमचा. काम नाही होत.
या प्रभाग सव्वीस मध्ये चुंचाळे भागातील आशीर्वाद नगरमध्ये गेल्या कित्येक महिन्यांपासून पाण्याची परिस्थिती अतिशय बिकट आहे. अक्षरशः छोट्या छोट्या भांड्यांमध्ये पाणी घेऊन भरायला लागतं अशी परिस्थिती आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला घरात स्वयंपाक करायचा असेल त्यासाठी सुद्धा पाणी उपलब्ध नाही आहे. याच्यात काही कामगार वस्तीचे सर्व आमचे बांधव या ठिकाणी राहतात, काही महिलाही नोकरी करता, जॉब करता, परंतु या सगळ्या पाण्याच्या समस्येमुळे काही महिलांना अक्षरशः जॉब सोडावा लागले, मुलांना शाळेत डबा कसा करून द्यायचा इथपासून प्रश्न निर्माण झालेले. परंतु राजकीय उदासीनता आणि प्रशासनाने जो हलगर्जीपणा चालवलाय, जाणून बुजून या ठिकाणी या नागरिकांना वेठीस धरल्या जात आहे. एक कसपटासारखी वागणूक या ठिकाणी आमच्या या माव माय माऊलीला दिल्या जाते. त्यांच्या भावनाही कोणी समजून घेत नाहीये, समस्याही सोडून घेत नाही. रस्त्यांचे, लाईटीचे खूप मोठे प्रॉब्लेम आहेच, परंतु ही रोजची जी गरज आहे पाण्याची, ही अत्यंत गरजेची असताना या ठिकाणी मागे नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी यांनी येऊन पाहणी करून तात्पुरता शब्द देता आणि निघून जाता आणि अधिकारी वेगवेगळ्या प्र त्यांच्या डिपार्टमेंटवरती लोटता.
खूपच निघून जाता,
कोण म्हणतं तांत्रिक विभागाची अडचण आहे, कोण म्हणतं पाणी पुरवठ्याची अडचण आहे, असं करून तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करतो, असं एक दोन दिवस नाटक करता, दोन चार दिवस पाणी सोडता, परत आहे तीच परिस्थिती करताय.
नंतर बंद होऊन जातं. नंतर
अक्षरशः या महिलांना या समस्या आता सांगायची सुद्धा संकोच वाटायला लागला. अशी आज
सांगायला सुद्धा लाज वाटायला लागली आम्हाला बरं.
रोज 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 सांगायचं कोणाला, अशी परिस्थिती त्यांची निर्माण.
कायम रस्त्यात कायम रस्त्यात.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.